नमस्कार पब्लिक, तर आजचा आपला ना चॅलेंजिंग व्हिडिओ असणार आहे. हो, तर चॅलेंजिंग व्हिडिओ आपण कधीच बनवलं नाही, त्याच्यामुळे हा जर आपला चॅलेंजिंग व्हिडिओ असणार आहे. मग बघू ह्याच्यात कोण जिंकतंय कोण नाही. आपल्याकडे दोन हट्टे कट्टे पट्टे नाही, बरोबर आहे.
आणि हा काळे पहिलवान आहे, काळे.
ओ शेट, काडी पहिलवान नका म्हणू, ही पाहिली का बॉडी? माणसाला ना बॉडी नसली तरी चालन, जिगरा लागतो जिगरा. पण ह्या दोघांमध्ये ना Challenge आहे का जो अनलिमिटेड मिसळ खायची, सगळा खर्च मी स्वतः करणार आहे. त्याचा खर्च मी करणार आहे, म्हणून तुम्ही आता लवकर लाईक करून टाका. काय होईन तेवढा.
टाळ्या.
ए, थांबा थांबा थांबा. हा, तर जे बी काही Challenge असेल ना, जर जो जिंकन तो मला Challenge देणार. तर बघू इथून पुढे आपलं काय होतंय.
नेक्स्ट
अरे काही पण नाही. अय अरे काही पण नाही.
काही होत नाही, होत नाही.
नाही नाही नाही, काही पण नाही.
नाही.
सोडून दे. नाही, तुला थोडीशी लाज वाटते का रे? College सोडून द्यायला सांगतोय मला.
Instagram I D delete कर.
केली का गद्दारी?
म्हणजे आम्ही देणार का तुला Challenge?
हो, जर जिंकले तर जो जिंकून दोघांमध्ये आणि जो हरण ना त्याला मी किंवा पब मा पब्लिक देणार.
हा, मग एकदम एक्स्ट्रीम म्हणजे हाय लेवल एकदम.
माझं पब्लिक म्हणजे Aditya डेरेचं पब्लिक भाऊ, फुल फुल राडा करून टाकायचा, फुल असलं Challenge द्यायचं आणि जो हरण तो बघून घेऊ आपण त्याला.
अरे मग मला आधी
जर तू हरला, तू कमी खाल्लं तर मग Challenge देईन भाऊ. बघ. तर चला बघत राहू. ए त्यांना ए त्यांना चेअरअप कर ना थोडस, काय राव.
काहीतरी खोटं बोलतोय.
हम्म चेअरअप तर असे करू राहिले जसे हेच जिंकणार आहे काय.
तरी अं, शिवमने सांगितलेलं आहे, तो कमीत कमी तीन लाद्या खाऊ शकतो म्हणजे
ऐक ना, तीन लाद्या म्हणजे काहीच होत नाही, काही काहीच होत नाही तीन लाद्यांमध्ये.
हा.
कमीत कमी अशा दहा पंधरा तरी खाल्ल्या पाहिजे, माहिती का? दहा पंधरा नाही, यांच्या बघून वाटतं की दहा पंधरा खाते ना. अरे लिमिट क्रॉस करून टाकते ना पोरं डायरेक्ट. वय शिवम, काय म्हणणं आहे तो? ए पण काही म्हणा, दोन्ही प्लेअर आहे ना आपले, दोन्ही प्लेअर दोन्ही प्लेअर प्रॉपर हट्टे कट्टे, बाहेरून आणलेले, बाहेरच्या देशातले.
नाही नाही, मी क- मी कमीत कमी सहा पाव खाऊ शकतो त्याच्या. नाही, College ते डायलॉग तुम्हाला माहितीच असेल, तो चिनी, तो चिनी.
कोणता चिनीचा डायलॉग रे? मी तर पहिल्यांदाच ऐकतोय.
कमेंट करा तुम्हाला तो डायलॉग माहिती असेल.
सॉरी, नाही माहिती आम्हाला कसला कसलाच डायलॉग. बरं चालतंय, आता जरा तिकडं बनतीये मिसळ बिसळ, काय अनलिमिटेड आहे त्याच्यामुळं
नाही, खर्च कमी होणार आहे आदित्यला, बाकी काही नाही होणार.
उद्या खर्च स्वतः खर्च करतो. नेत्रदान करा, मेल्यानंतरही सुंदर मुली बघायला मिळतील. काय म्हणणं आहे?
बरोबर.
नाही बरोबर आहे, नेत्रदान करा, मेल्यानंतर पण सुंदर मुली बघायला भेटेल. वा. येथे महाराष्ट्रीयन माणसांनी मराठीमध्ये बोलून बोलले तरी चालेल, आम्हाला मराठी भाषा उत्तम समजते.
हे हे आपल्याला रिलेट करतंय.
हा,
मराठी भाषा म्हणजे कोण प्रमोट करतंय सध्या? Aditya dere. Relate कोणाला करतंय? Aditya dere.
तर आपली मिसळ येते. ए रेडी आहे ना?
घाम बसून झालं.
घाम बिम पुसून घे, काय पुसायचं पुस. खरा घाम तर ज्या टायमाला ते तिखट मिसळ खाणार ना त्या टायमाला येणार आहे घाम. चला अजून बाकी बाकीच्यांना पण आलेले, काही टेन्शन नाही, पण अरे घेऊ द्या ना दोन मिनिटं. नाही खाण्यासाठी फार जीव चाललाय का रे? अरे दोन मिनिटं थांब ना, मला घेऊन तर दे राव. आपण बघू सगळ्यात जास्त जो खाईन तो विनर आहे. बाकीच्या पण आले. रेडी?
त्याला लिंबू बिंबू सगळं आलेलं आहे. आणि आता भाऊ फुल मीठ नाही, साखर आहे ती.
भाऊ मीठ टाकताय.
मी पण खाणार आहे, मी पण सुट्टी नाही देणार मिसळ. नाही, मी सुट्टी देऊ का बरं? जर खर्च मी करतोय तर मीच खाणार.
लिंबू म्हणजे तुम्हाला समजून घ्या जरा, नाही का जरा समजून लिंबू.
हा ठीक आहे. पाव पण आपले आलेले भरपूर. आप्पा धन्यवाद बरं का तुम्ही.
रस्सा पण आलाय.
आप्पा मस्त आहे भाऊ, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आणि आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
मिसळ तर एक नंबर वाटते बघून.
मी खाऊ का मग आता?
तरी
एक नंबर मिसळ आहे, काहीच विषय नाही. आपण पण आम्ही खाऊ राहिलो, तुम्ही खाऊ खाणार आहे?
आम्ही चालू करणार आहे आता थोडेच वेळ. शिवम, तुझं कसं, तुला कशी वाटते मिसळ बघून?
आम्ही प्रॉपर पाव मोजणार आहे बरं का.
खाल्लं.
इथं तेच आधी मिसळ खाऊ राहिले जे ऍक्च्युअल मध्ये कॉम्पिटिशन मध्ये नाहीची. तर मेन म्हणजे मी पण खातोय, पण आता चला यांचा बघू.
One two three start.
One two three start. Misal pav सगळं तयार आहे, आता फक्त खायची देरी.
पाव आलेले आहेत एवढे.
शिवम रपरप खाय, टाइम लिमिट पण आहे शिवम. ए शिवम टाइम लिमिट आहे, रपरप खाय. आणि जेव्हा मी यांना टाइम लिमिट दिलं आणि जेव्हा यांचा स्पीड वाढलाय, बाप रे. वरून त्याला जिमला जायचंय. मी पण Challenge मध्ये काय, मी पण लय फास्ट खातोय.
मिसळ सोबत हे दही का देतात याचं तुम्हाला कारण माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
सॉरी भाऊ, पण आम्हाला नाही माहिती ते दही का बरं देते, तर माफी असावी.
पहिल्या दोन पावचा लास्टचा घास आहे.
याचा थोडंच राहिलंय, याचा पाव संपलाय. अजून घे, अजून घे, अजून घे, लादी घे, लादी घे. नको नको, तू घे, तू घे.
नेक्स्ट राऊंड, नेक्स्ट राऊंड.
राऊंड बिऊंड काही नाही, तू घे डायरेक्ट. चला याचा पाव याला दिलाय, तो जरा हारायच्याच मार्गावर दिसू राहिलाय मला.
नाही, त्याचं पण संपलं.
अच्छा त्याचं पण संपलंय, माझं बी संपलंय. हम्म कॉम्पिटिशन भलत्याचं चालू आहे आणि खाऊ सगळ्यात जास्त भलताच राहिलाय. म्हणजे मी चंग अजून कोण खाणार आहे?
पाव आणत राहा, कारण पाव लागणार आहे.
हा पाव आणत राहा, पाव लागणार आहे. चला अजून आपण पाव सांगितलेले, पाव येतोय अजून.
त्यांना ते दोघांना एक एक तुझ्या
नाही नाही त्यांना नाही, मी फक्त एकटा खाणार आहे, यांना देणार पण नाही मी.
झटका लागलेला आहे रस्त्याचा.
<laughs> भाऊ रसा रसा तुटून पडेल.
आता एकदम झणझणीत केलेलं आहे.
कांदा बिंदा घ्या पोरांना मस्त पैकी. हे बघा अजून का पाव आलेले, काय अडचण नाही. पावाचं टेन्शन नका घेऊ हा तुम्ही.
अनलिमिटेड आहे.
हा अनलिमिटेड आहे भाऊ, अनलिमिटेड शॉर्ट, अनलिमिटेड नाही, अनलिमिटेड नाही, यांच्यासाठी अनलिमिटेड आहे. मी यांना फुल खाऊ घालतोय, पण बघू कोण जिंकतं. यो नाशिकचा गडी निसता तरी घेतोय घेतोय घेऊच राहिलाय भो तरी.
माझं तोंड तिकडे धर
शिवम भाऊ चालू द्या, तरी बिरी दे, तरी वगैरे लागत असेल तर सांग. मी देतो. हा हा सेम सेम दिसू द्या, सेम दिसू द्या. घाम आलाय पर पोराला. चालू द्या, चालू द्या. थोडं जोरात खा ना तुम्ही, हरायचंय का? मला असं वाटायला लागलं आता तूच हारणार आहे. प्रसाद भाऊ आपल्या हारणार आहे असं वाटतंय मला. आधी तरी टायमाचं लिमिट नव्हतं, पण त्याच्यानंतर डायरेक्ट टायमाचंच लिमिट लावून टाकलं आम्ही. तो कंटेस्टंट जरा दमलेला आहे.
कंटेस्टंट. तो कंटेस्टंट. अरे कंटेस्टंट. तो कंटेस्टंट. अरे नाही जमणार, सोड, चालू दे पुढे. हार दाखवतोय तो, हार दिखाते हुए.
पूर्ण घामाघूम झालं.
हम्म आ- आम्ही इकडं खात हा
जिकायचा प्रयत्न पूर्ण आहे, जिकायचा प्रयत्न पूर्ण आहे.
पूर्ण प्रयत्न चालू आहे ना आमचं, चालू आहे खायचं.
त्याचं तोंड
अरे अरे अरे, लय लय वाईट दशा झालेली आहे आता इथं. कॉम्पिटिशन एकदम परफेक्ट माणसात लागेल. ए पाव घ्या बरं का अजून, आणि थोडा रसा पण जरा घ्यावा लागणार आहे तुम्हाला. अरे पाव तर भेटू राहिले, पण रशाचं काय? शिवम ए घे.
आता गोळ्या खाऊ काय वेळ आहे.
जिम बिम काही नाही, जिम बिम काय विषय नाही. अभी डायरेक्ट घर पे. ए भाऊ ए संपलंय बघ, ते सांगायचंय का काय ते?
स्पॉन्सर आहे, संपलेलं आहे.
चला तर आपलं हे संपलेलं आहे, मिसळ संपलेली, आपण मिसळ पण सांगणार आहे. माझं माझं बी संपलंय, कोरडं झालंय पूर्ण.
पाचशे
मला चांगला प्रयत्न चालू आहे एकदम. अजून रस्सा आलेला आहे, बघू शकता.
बरं, मी या ठिकाणी माझी मिसळ संपलेली आहे, त्यामुळे मी सहा पावर स्टॉप करतोय.
नाही नाही नाही. अयो पोराची मिसळ संपली. अरे मिसळ घे नाही तिथून तू.
काय नुसतं रस्सा खाऊ.
नुसता रस्सा खाय नाही तर नुसता पाव खाय, आम्हाला नको सांगू, तू जिंकला पाहिजे. नुसता रस्सा खाय, फरसा फरसा. हे माझं घे, हे बघ माझ्या ताटात आहे, लागतंय का तुला?
मी म्हंटलो असं, पण लगेच मी काय देणार नाही बरं का.
अ, शिवम शिवमचे आठ राऊंड झालेले आहे.
माझा सहावा चाललाय.
आता तुझा सहावा चालू आहे. मला तर वाटतंय तू हारणार आहे. फार घाम आलाय भाऊ पोराला.
माझी चूक नाही, इथं फरसाण संपलेलं आहे, त्यात माझी चूक नाही.
काय नाही काय नाही, तू पाव निसता बी खाऊ शकतो, काय अडचण नाही.
म्हणजे याचं कारण कळलं का तुम्हाला? हा नुसता पाव खातोय,
अरे मग तू पण खाय ना नुसता पाव, बोल बच्चन कशाला देऊ राहिला राव.
हा भाजी खात नाही.
तू पण खा, आपला पावाचे Challenge आहे. आपलं Challenge आहे पावाचं.
नाही नाही,
जो ज्यादा पाव खाणार तो जिंकणार.
घामाघूम झालो.
अरे अरे अरे, याला म्हणतात न काही काम धाम करता एकदम मस्त पैकी वजन कमी करणे घाम गाळून.
घाम निघला आहे पार अंगातून.
अरे मग तू खाणार कशाशी?
कोण खाणार आहे बात? देखो हार जीत तो चली रहते.
तुम्ही खाता का नाही माहित नाही, पण आम्ही जरा जादा खातोय. आमचं नाही माहिती. मी पाव घेऊन राहिलोय.
पण एक घेतलाय ना सात पाव,
तुझे किती झाले शिवम?
आठ आठ आठ
आठ, त्याच्यानंतर त्याने अजून दोन घेतला नाही, नऊ, दहा, दहावा पाव.
भाऊन एवढे पाव खाल्ले का त्याला हे पण माहित नाही का त्यांनी नेमके किती पाव खाल्ले. वा.
अयो दहा पाव.
म्हणजे हे खरं ठरणार की तीन लाख तो पूर्ण कर.
हम्म, सगळं झाल्यावर सांगतो का असलं Challenge करायचं होतं त्यासोबत.
अजून पाव आलेले.
पाव काय थांबत नाही, पण मी ट्राय करणार आहे कॉम्पिटिशन द्यायला.
पाव का थांबायचं नाव घेत नाही. आम्ही Challenge मध्ये नाही, आम्ही यांच्यापेक्षा जादा पाव खाल्ले खरं सांगू तर. ए घे ना तू, हे घे ना.
असं वाटत असं ओव्हर ऍक्टिंग आहे, पण खरंच घाम निघालेलं आहे.
दिसायला हा मोठा आहे पण याच्यापेक्षा चार पट जादा पाव त्यांनी खाल्ले.
ए, आहे बारा पाव.
ए, मी पण घेतोय.
खरं कॉम्पिटिशन या दोघांमध्ये झालेलं आहे.
Main competition.
याचा अकरावा पाव आहे, याचा अकरावा आहे.
आणि माझं तेरावा आहे.
कोण तू? अरे घरी माझे जेवणच नाही बनवत तुला.
काकी जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल ना तर बघा काय म्हणतोय, घरी जेवण नाही बनवत, त्याला जरा बघा बरं त्याच्याकडे.
तूप पाव आलेले. पावात काही कमतरता नाहीच आहे. सोळा पाव तर हिने एकट्यानं खाल्ले. अजून पाव आलेले. शिवम तुमचेचे पाव खाऊन घ्या.
समाप्ती झाली इथं.
यायला डायरेक्ट हात हात टाकावले का आता?
हा आठ पावर, आठ का सात, सहा, आठ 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 पावर.
घाम कमून निघलाय तुला फार एवढा?
आठ पाव आणि सहा चपात्या.
मी नाही रे खात एवढं, थोडंच खातो मी. तो वाटतं त्याचे तेरा पाव झाले.
हम्म. आणि तुझे
चौदा झाले त्याचे, कारण तेरा माझे झाले.
आईला मी वीस पाव खाल्ले असते, पण इथं स्पॉन्सर नाही, फरसाणची कमी पडली त्यामुळं.
काय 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 हा ओ, फरसांची कमी पडली म्हणून नाही खाऊ राहिला.
खरं खरं सांग ना, तू हारलाय म्हणून.
त्याचं हारायचं कारण एवढंच आहे की यांनी नाशिककर सोबत Challenge होता.
हम्म. भाऊ नाशिक कर बर का हा, आणि आळंदीकर.
नाव हा, सॉरी.
अशा प्रकारे आपला शिवम भाऊ जिंकलाय, बरोबर ना?
हा, जिंकला.
शिवम भाऊ जिंकलाय. आता शिवम भाऊ मला Challenge देणार आहे. ह्यो इनडायरेक्टली जिंकलाय, हा मला Challenge देईन. ह्यो हारलाय. ऐक ना, विचार कर, जरी तर पन्नास हजाराचा बंडाला असता.
हा, खरं ती कॉम्पिटिशन ती पाहिजे होती की पन्नास हजार गिफ्ट पाहिजे होते, मग कोणच टाकलं नसतं, हे सगळे चालू झाले असते.
हा, अयो अयो अयो, एवढं खाऊन पण काय म्हणून राहिलं, माझं पोट निम्म पण नाही भरलं नाही का?
मग तो म्हणतोय अजून बारा तेरा पाव खाल्ले असते.
अशा पद्धतीनं तो हारलेला आहे, तू मान्य करून टाक. आम्ही पेमेंट करतोय आणि ते काय मन सक्सेसफुली कॅन्सलच होतंय. काय फायदा रे तुझा?
कमेंटमध्ये तुम्ही सगळे याला Challenge द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि Instagram Aditya dere आणि याचे तुम्ही एडिट्स वगैरे पण बनवू शकता, पाहिजे ते करू शकता. Bye bye.